नमस्कार मित्रांनो, केंद्र सरकारकडून गॅस सिलिंडर संबंधित काही नवीन नियम लागू करण्यात आले आहेत आणि हे नियम संपूर्ण देशात लागू होणार आहेत. LPG गॅस सिलेंडरची ही आजच्या परिस्थिती अत्यावश्यक सेवा म्हणून गणली जाते. त्यासंबंधी केंद्र शासनाकडून 21 एप्रिलपासून राशन कार्ड आणि गॅस सिलिंडर 2025 या नावाची नवीन योजना राबवण्यात येत आहे. ही योजना 31 डिसेंबर 2028पर्यंत चालू राहणार आहे. या कालावधीत प्रत्येक कुटुंबाला आता 6 ते 8 गॅस सिलिंडर वार्षिक मिळणार असून याबाबत सिलेंडर बुकिंग, सिलेंडर वितरण आणि सबसिडी प्रक्रिया पूर्णपणे डिजिटल करण्यात आली आहे आणि त्यासाठी नवीन नियम लागू करण्यात आले आहेत. पहिला नियम म्हणजे गॅस सिलिंडर बुकिंग करण्याआधी ग्राहकांनी आपली eKYC झाली नसेल तर ती पूर्ण केली तरच आता यापुढे गॅस सिलिंडर मिळणार आहे. यामध्ये आधार नंबर, मोबाईल नंबर गॅस एजन्सीकडे द्यावे लागणार आहेत. हा मोबाईल नंबर आधार कार्डशी लिंक असणे आवश्यक आहे. दुसरा नियम म्हणजे गॅस सिलिंडर पोहोचताना आता मोबाईलवर आलेला OTP क्रमांक द्यावा लागणार आहे. म्हणजे OTP verification अनिवार्य करण्यात आले आहे. सिलेंडर बुकिंग करताना एक OTP येईल. तो OTP गॅस सिलिंडर घेताना त्या डिलिव्हरी बॉयला सांगावा लागणार आहे. OTP जर दिला नाही तर गॅस सिलिंडर मिळणार नाही. गॅस सबसिडीचा तिसरा नियम म्हणजे ग्राहकाचे आधार, बँक खाते आणि गॅस कनेक्शन एकमेकांना लिंक असणे आवश्यक आहे. त्यामुळे सबसिडी थेट खात्यात जमा होणार आहे. मात्र सरकारने सबसिडीच्या रकमेचा फेरविचार करण्याचा अधिकार राखून ठेवला आहे. त्याबरोबरच गरजेपेक्षा जास्त गॅस सिलिंडर घेतल्यास सबसिडी मिळणार नाही. अशा ह्या नवीन नियमामुळे सर्व प्रक्रिया पारदर्शक करण्याचा शासनाचा हेतू आहे. म्हणजे फसवणूक होणार नाही. OTPमुळे दुसऱ्याच्या नावाने गॅस सिलिंडर तिसराच घेतोय अशा गोष्टीला आता आळा बसणार आहे आणि सबसिडी खात्यात जमा होणार आहे. पण ही सबसिडी सध्या तर 8 रुपये 50 पैसेच येत आहे. त्यामुळे सबसिडीचा फायदा फारसा होताना दिसत नाही. या सर्व प्रक्रियेसाठी लागणारी कागदपत्रे आधार कार्ड, मोबाईल नंबर, बँक खाते, गॅस कनेक्शन, पासबुक आणि eKYC update असणार आहेत. तर असे काही बदल हे या 21 तारखेपासून झालेले आहेत. तरी नागरिकांनी गॅस कनेक्शन घेतल्यानंतर किंवा गॅस सिलिंडर घेताना या सर्व नियमानुसारच गॅस सिलिंडर मिळणार आहे. पूर्वी सबसिडी 400 ते 500 रुपये मिळत होती, पण आता ती कमी होऊन 8 रुपये 50 पैसे दिली जाते. म्हणजे जवळजवळ सबसिडी बंदच झाल्याचे पाहायला मिळते. धन्यवाद.